राम राम भावांनो, आता आपण घरी होतो आज. तुम्हाला दाखवतो मोताळ्याचं लोकेशन. बघा, तसे चालू आपण फाट्यावर. आता पाहू आपण महामंडळ. महामंडळ माहीतच आहे तुम्हाला, काय म्हणता, लालपरी. बघा मग आमच्याकडचं बस स्टँड. आता आपण आलेलो आहे बस स्टँडवर. इथं म्हणजे नवीन बस स्टँड चालू आहे बरं बांधणं. हे छोटंसं इकडे बांधलं ते ना साईडला, म्हणजे कसं महामंडळ थांबली नाही पाहिजे, थांबले तर लय नुकसान आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तसे चालू आपण आपण आलेलो आहे बबनरावकडे. चला तसेच जायचं आपल्याला मलकापूर रोडकडे. बघा मग आता आपण निघलो मलकापूर रोडकडे. आहे पेट्रोल पंप, तुम्हाला तर माहीतच आहे. तसेच तुम्हाला दाखवतो आमच्याकडचा पूल, सर्वात जुना आहे, नाही सर्वात मशहूर नाव आहे याचं, तुम्हाला तर माहीतच आहे. नक्की काय असेल नक्की कमेंट करता. काय शिवाजी कॉलेज, इथं आपण असतो बरं का. चला आता जाऊ आपण तहसील कोर्ट पाहायला. लाईक फॉलो नक्की करा राजे हो. हे आहे तहसील कोर्ट. आता दाखवतो तुम्हाला आयट्या.